हाय सगळ्यांना. तर बघा आता संध्याकाळच्या वाजले साडेसात <laughs> आणि आता बघा आम्ही लागले किचनमध्ये कामाला बघा आता. तर दुर्गा माऊ झोपली आपली, ओम पण आहे. ओम म्हणत होता चहा कर मम्मी, चहा कर, लय वेळ झाला महाग लागला, तास झालं, पण मी माझंच काम करत होते. तर भांड्याचा पाळा घासला आणि इथं गॅस हे घासून घेतला बघा सगळा, किचन वाटा हे सगळं घासून काढलंय, गॅस हे सगळं व्यवस्थित करून घेतलं, हे सगळं घासलं, वर फुफुटा बसला होता. आणि इकडं भांडी बघा, भांडी काय लय नव्हती, थोडीच होती. मग झालं पडदेस ना अर्धा तासात झालं, पाणी काय प्यायचं आलं नाही अजून.
किती मोठी झाली मी.
हां हाय त्याच पाण्यानं उरकलं, म्हणलं पाण्याची वाट बघा आठ नऊ वाजत्या म्हणून आपलं उरकलं. आणि आता इथं ठेवला चहा, म्हणजे उकळलाय बराच वेळ झालं, मला आटवायचा होता थोडासा, उकळून घ्यायचा होता. मगाशी थोडं सामान पण आणलं दुकानात जाऊन. आणि इथं देवाला वातुतबत्ती पण लावली बघा, आत्ता एवढ्यातच लावली देवाला वातुतबत्ती इथं अशी. आणि ओमला खायचे चहा आणि टोस्ट, लय दिवस झालं का त्यांना खाल्लं नाही बिस्किट टोस्ट आहे, महाग लागला होता खायचं बिस्किट खायचं बिस्किट खायचं, म्हणलं बिस्किट नको टोस्ट आणली, मग त्यासाठी चहा ठेवलाय आता इथं बघा उकळा. ओ या इकडं चल. आणि फ्रीजमध्ये बघा सगळं माळव ठेवलंय, भाजीपाला थोडासा आणला होता सगळं पिशवीमध्ये भरून ठेवलंय आणि दूध पण आहे.
मी नाही.
आणि बाकीचं राहिलेलं अजून ठेवायचंय, टोमॅटो कांदा लसूण आणि बटाटे आहेत त्यात, ते निवडून ठेवायचे. आधी भाजीपाला होता ते ठेवला. चल किंवा इतक्या वेळ कालवा केला, आता काय झालं? उचलायलाच घेतं का? अवसान आहे का तेवढं? ताकद आहे का तेवढी तुझ्यात?
खाली काढतात पप्पी घ्यायची सकाळ.
अयो डोळ्यात बोट घात चावतं पप्पी म्हणून माकड. दुपारी पण तसंच केलं, मला म्हणलं मग पप्पी घेऊ दे की, आणि घे म्हणलं, आणि लगेच चावला. पप्पा सारखं शिकलं काय? दुर्गाला पण पप्पी घेते म्हणतात पप्पा, आणि चावतात दुर्गाच्या गालाला, आहे का नाही?
बघू कुठे लागतंय,
घ्या तुम्हाला, चला कप नाही तर प्यायला घे.
बघतो कुठे कुठे लागतंय.
आता बघा मी टाकली वरणाची डाळ शिजाय, म्हणजे तुरीची डाळ आहे बघा, आणि त्यात एक टोमॅटो टाकले आणि थोडंसं मीठ पण टाकले आणि इथं तांदूळ टाकले शिजाय भात करण्यासाठी. तर आता हे तांदूळ ठेवायचे झाकून, होतं येत होतं म्हणून उघडलं, झाकलं चांगलं शिजत आणि वाफलून पण निघत. दोन्ही पण कढया झाकून ठेवते आता. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर उठलं उठलं बघा इकडं आपली दुर्गा लागली रडायला. तिला उठलं की मोबाईल दिसला की लगेच लागतो हातात, ते डॉन उठायच्या आधीच मोबाईल लपवावा लागतो, नाहीतर तिच्या हातात एकदा मोबाईल पडला ना लगेच या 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 चालू करते, हाय का नाही? हाणायचे का धरून तुला? मग म्हणलं दे की मला थोडा वेळ घ्यायचा मोबाईल, लागली रडायला. देव बाप्पा केलं की तू पाया नाही पडले देव बाप्पाच्या, हा पाया नाही पडले. देवपूजा करायला लागले की माझ्यावर येऊन बघा देवाच्या पाया पडते आणि इथे येऊन बसते एका जागेवर. तर इकडं आता माझी देवपूजा करून झाली आणि दूध पण ठेवलाय तापायला. तिला म्हणलं तुला खायला देते, चहाचं नाव घेतलं की मोबाईल देते मला. चहा नाही द्यायचा तुला. फोड्या आल्यात फोड्या डोक्यात. ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ मोबाईल लपवून ठेवा लागतंय. उशालाच माझ्या मोबाईल होता आणि उठलं की लागले काम करायचे, हातात पडला मोबाईल उठला उठला. इकडं दूध पण तापवलं, इकडं बघा दूध पण तापलंय, तापाय ठेवलं होतं, लय वेळ झाला बारीक गॅसवरती. चला आता मी नाश्त्याला काहीतरी बनवते, तिला पण भूक लागली असं आता. मगाशी बघा चहा केला, नाश्त्याला पोहे पण केलं होतं आणि नाश्ता हे झाला. आणि मुलं पण वरच्या घरीच आहेत बघा. ते राणे आलती, राणीवर गेलं तर तिकडं तशीच आहेत, सारखे राणीच्या मागं पळतात. ते इथं आले की जीव लावते, त्याच्यामुळं सारखं इकडं की तिकडं येडं घालत बसतात बघा. पोहे करून झालं होतं आणि आता मी लागले भाजी करायला. तर टाकलं शेंगदाणा भाजायला. स्टीलची कढाई असल्यामुळं लगेच शेंगदाणे करपतात. आता एवढ्यातच ठेवले होते, गॅस पण बारीक आहे बघा ना किती लगेच करपतात. पातळ कढई भाजत तर नाही शेंगदाणा, नुसते करपत्यात, चालतं करपतात, करपाट वास येते बघा. लगेच लगेच एवढं करपलं. भाजायचं तर लांबच राहिलं, चांगलं कडक भाजा म्हणलं तर तवा ठेवणार होती. म्हणलं आता कधी तर भाजी करायची म्हणून कढईत टाकलं होतं शेंगदाणा भाजायला. आणि दुसरी कढई आहे छोटी जर्मनची, तर त्यात आहे रात्रीची भाजी. आज कटाळा केला, ते घासा फ्रीजमध्ये तशीच आहे, तशीच राहिली. तर इथं मी घेतला दोडका बघा, दोन दोडकं होतं ते चिरून घेतला, त्याची साल काढली, वरची शिरा कोण कोण शिरा म्हणतं ते निबार नसतं का, ती काढून घेतली साल. आणि लसूण पण सोललाय, कोथिंबीर घेतली. आता घ्यायची जिरी त्यात आणि ती बारीक करून फोडणीला टाकायची. म्हणलं शेंगदाणे भाजून घ्यावा आता आधी. चला आता मी गॅसच बंद करते. वाटत नाही ह्या कढईमध्ये शेंगदाणा भाजतात म्हणून, सगळं करपून जायचं, भाजी ती करपाट लागायची परत. ते शेंगदाणा करपलं परत कुठं पण कुमाट कुमाट लागतं. आता मी भाजी टाकली शिजायला आणि आज काय काम नाही, लवकर उरकलंय जरा. आता म्हणलं किचन ना थोडंसं घासून घ्या, वरची फरशी आहे ना ती जरा खराब झाली, असं पिवळं पिवळं झाले आणि जाळ्या पण लागल्या जरा किचनला वर कोपऱ्यात बघा. म्हणलं आता भाजी झाल्यानंतर सगळं आवरून घ्यावं, थोडा वेळ जाईन, अर्धा एक तास जाईन बघा त्याला सगळं नीट करायला. आणि किती दिवस झालं मला माझ्या बहिणीकडे जायचं होतं, ह्यांना मी म्हणलं होतं चला चला, तर मला नेलं नाही ह्यांनी, उलटं मलाच खवळत्यात, इथं होती कशाला नाही का, इथं इतक्या दिवस होतीच की मग परत जात आहे की काय झालं इतका उशीर झाला. मग भाऊ आला तिकडनं, भाऊ पण गेला तिकडं बघा तिला बघायला, बाळाला बघाय. मग त्याने तुम्ही बघितलंच असेल काय काय आणलं होतं, ते पण घेऊन गेला बघा बाळाला. आणि परत तिथं गेल्यानंतर जाता जाता भेगनमधनं त्याने पाळणा पण नेला बघा बाळासाठी. मग त्याने तिथनंच पाळ पाळणा घेतला.
लाईट का अशी होते टूप. आणि एक रात्रभर तिथं थांबला होता, परत सकाळी उठून गावाकडे गेला. आता गावाकडं पण फक्त वडील आणि माझा भाऊ बघा. आता सुट्ट्या आहेत तोपर्यंत थांबणार म्हणला. आणि परत पण आलं तर बघा मागच्या दोन चार दिवसात शूटिंग चालू होतं. म्हणजे ते एका एकदा चालतात, त्याच्या मित्राबरोबर आलता काम बघायला. त्याचा मित्र कंपनीत काम बघायला आलता ना, मग त्याने पण बघितलं होतं त्याला. म्हणला होता मला गावाकडं काय करमत नाही आणि बसून तरी काय करू म्हणलं नाही का. आणि ऊन पण लय आहे, ऊन ऊन भरपूर लागतंय गावाकडं. मग म्हणत होता इथं करू काम का साताऱ्याला जाऊ का नाही का त्या कंपनीत करू. डोकं म्हणलं असं हँग झालंय, बंद पडलं आहे म्हणलं, काय सुचत नाही म्हणलं. आणि त्याच्या डोक्यात लय विचार येतात बरं का, हे करायचं ते करायचं, हे काम करायचं, नाही तर थोडासा बिझनेस करायचा, असं म्हणजे सगळं असं त्याला वाटतं. पण त्याला पैसे भरपूर लागतात ना, मग त्याच्यामुळे परत त्याचं मन खसतं. मग वाटतं हे नको ते नको, परत म्हणलं मी साताऱ्यालाच जातो म्हणला, तिथंच अभ्यास पण करतो आणि शाळा पण बघतो म्हणला, म्हणजे ते शिक्षणाचं पण बघतो म्हणला. परत तर नाही अजून काय म्हणला हे तर करायचं का साताऱ्याला. पण आता सध्या तर गावाकडंच आहे बघा, वडील आणि भाऊ. त्याला मी काय फोनच केला नाही दोन दिवसात. त्या दिवशी केलता पण बोलून दिलं नाही मुलांनी. बोलायला लागलं की हिचं घेतात हातातनं मोबाईल, मामा मामा करत आणि तीच बोलत बसतात. तर असू दे आता. आता आलं स्वीटीचं लग्न, अजून पण काय मला जाणं होत नाही. मला तर लय जावं वाटतं, लय दिवस झालं, पण मला काय जाताच आहे ना बघा, इतक्या दिवस घेऊन गेलं नाहीत. आणि आता तर इकडं तिकडंच पळतात. आता तिकडनं आल्यानंतर मग सुट्टीच्या लग्नासाठी जायचं तिकडं. आता शुक्रवारी सवासण्या आहेत बघा, त्या जाणायच्या सवासण्या असतात ना, मग त्या घालायच्या. मग आता ह्या दोन दिवसात जावं लागेल, मग तिकडंच मग लग्न होईपर्यंत. आणि ऊन तर लय भरपूर आहे बाबा, काय खरं नाही म्हणायचं. काय येतात परत अजून काय माहीत मुक्कामाला येतच. मग आता जसं असेल तसं. आता डायरेक्ट स्वीटीचं लग्न झालं ना मगच मग बहिणीकडं जायचं. तोपर्यंत तर काय ॲडजस्ट होत नाही जायला तिकडं. मग काहीतरी घेऊन जावं म्हणलं नाही का. माझ्या बहिणीने राधाला ओमला म्हणजे सगळ्या मुलांना असं घेऊन आली होती गळ्यातलं बदाम केलं तर बघा. म्हणलं आपण तरी कसं मोकळ्या हाताने जायचं. मग त्यासाठी पण थोडंसं वाटतं लग्न झाल्यानंतरच जावं. आणि आता सध्या पण घेऊन जायला कोणी नाही आणि जातं पण येणं असा विषय झाला आहे. आता दोन दिवसांनी जिंतीला जायचं. तसा व्हिडिओ काल करते बरं का, ते दाखवते ही, पण असं बघू वाटतंय लय दिवस झालं कधी जाईन असं होतंय.
असू दे आता, नुसतं बोललं तर काय फायदा नाही. कधी जाईन कधी जाईन, ज्या दिवशी जाईन त्या दिवशी तिथला व्हिडिओ पण काढेन आणि तुम्हाला पण दाखवेन. रोज घरात पण काय बनवते पण कळत नाही, डोकं नुसतं बधीर होतं आणि तुम्हाला पण बघू वाटत नाही रोज घरातलं हे नाही का. आणि डोकं पण चलत नाही, घरात काय वेगळं करावं ते काय करावं ते पण कळत नाही, सुचत पण नाही. त्याच्यामुळं आता आता तो व्हिडिओ करायचं मग कंटाळा करते. आधी तरी स्वयंपाक हे करताना घेत होते, पण आता ते पण घेऊ वाटत नाही, का म्हणून काय माहिती. असू द्या आता मी घेते आवरून. थोडेसे कपडे आहेत ते कपडे धुते आणि किचन घासते बघा. तेवढंच माझं पण किचन पण स्वच्छ होईन जरा. चला व्हिडिओ लय मोठा होता, इथंच एंड करते.